केज तालुक्यातील मतिमंद मुलीवर नराधमाने केला बलात्कार. केज तालुक्यातील एका भोळसर स्वभावाच्या मतिमंद मुलीवर तरुणीवर एका नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबतची माहिती अशी की दोन जून रोजी एक पंचवीस वर्षीय भोळसर स्वभावाची मतिमंदी तरुणी ही तिच्या भावजाईसोबत भावाच्या लहान मुलाला डोस देण्यासाठी आरोग्य उपकेंद्रात जात असताना त्यांच्या रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतातील गोट्यात थांबली होती आणि तिची भावजय ही जवळच असलेल्या आरोग्य उपकेंद्रात गेली होती. त्याचा गैरफायदा घेत मतिमंद तरुणी एकटीच असल्याची आणि जवळ कोणी नसल्याची संधी साधून नानासाहेब भानुदास चौरे या नराधमाने तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केल्याची घटना घडली आहे. मुलाला डोस देऊन पीडित मतिमंद तरुणीच्या भावजाईने हा प्रकार पाहिला आणि तिने आरडाओरड केल्यानंतर गावातील नागरिकांच्या मदतीने आरोपीला ताब्यात घेतले. या खळबळजनक अत्याचाराची माहिती मिळताच केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक स्वप्नील उनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर, पोलीस उपनिरीक्षक सय्यद कराटकर, पोलीस कॉन्स्टेबल शेख शमीम पाशा यांनी घटनास्थळी जाऊन आरोपीला ताब्यात घेतले. त्यानंतर पीडित तरुणीला वैद्यकीय तपासणीसाठी आरो उपजिल्हा रुग्णालयात हजर केले आणि गुन्हा सुद्धा त्या चौरेवर दाखल करण्यात आला आहे.